Hello everyone, welcome to my channel. आज मी बनवणार आहे बेसनाच्या गोळ्याची आमटी. जर घरात काही भाजी अवेलेबल नसेल आणि जर तुम्हाला चमचमीत आणि झणझणीत असं खायची इच्छा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता सध्या श्रावण चालू आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेजलाही पाठीमागे पाडेल अशी ही भाजी बनते. मी आजच ट्राय केली. चला तर मग बनवूया बेसनच्या गोळ्याची आमटी. तर आपण आधी गोळ्याची तयारी करू. त्याच्यासाठी मी घेतलं एक वाटी बेसन आणि आपल्या मसाला डब्यामध्ये जे काही मसाले अवेलेबल असतील ते मसाले तुम्ही टाकू शकता. मी टाकते हळद, त्याच्यानंतर एक चमचा गोडा मसाला, त्याच्यानंतर जिरे पावडर, धने पावडर आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या मी ठेचून बारीक ठेचून घेतल्या होत्या ते पण टाकते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. नंतर भाजीमध्येही आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळं थोडंफार मीठ तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि हे आधी पाणी न टाकता चांगलं मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत आपण चपातीला जसं कणिक मळतो तसं मळायचं. त्याच्यामध्ये मी लाल मसालाही टाकला आहे, तिखट पावडर. तुम्ही बघू शकता मस्त असं कणिक तयार झाल्यासारखं हे झालेलं आहे. तर आपण आता याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊ. तर आपले गोळे बनवून झालेले आहेत रेडी. आपण आता मसाल्याची तयारी करूया. त्याच्यासाठी मी गॅसवरती जाळी ठेवली आणि कांदा, टोमॅटो आणि खोबरं ते भाजायला ठेवलं. थोडासा गॅस मोठा केला. त्याच्यानंतर अलटून पलटून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. मी ह्याला साई साईडला काढून ठेवते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन मिरच्या आधी वाटून घेतल्या होत्या. जर तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. आणि आपण जे काही सामान भाजले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अद्रक, थोडीशी अद्रक टाकायची आणि कोथिंबीर. हे मिश्रण व्यवस्थित असं वाटून घ्या.
तुम्ही बघू शकता मस्त असं पेस्ट तयार झालेली आहे. तर आपण आता याला फोडणी देऊया. पातेलं गरम झालंय, त्याच्यानंतर मी टाकते त्याच्यामध्ये तेल. दोन पळी तेल मी टाकलं होतं. त्याच्यानंतर टाकूया जिरे मोहरी, कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण जे मिश्रण वाटून घेतले ते टाकूया. आणि हा मसाला नेहमी चांगला लालसर किंवा काळसर होईपर्यंत भाजायचा, म्हणजे टेस्ट जी आहे ती मसाल्याची कच्ची राहत नाही. मसाला हळूहळू थोडासा लाल होऊ द्यायचा. आणि मी जे काही आधी मसाले वापरले होते, धने पावडर, जिरे पावडर, त्याच्यानंतर गोडा मसाला, ते सगळे मसाले मी परत टाकते. त्याच्यानंतर माझ्या घरी बनवलेला असतो घाटी मसाला, तो मी एक चमचा टाकला आणि कां कांदे लसूण मसाला एक चमचा टाकला. जे काही मसाले तुमच्या घरी अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. परत एकदा मिक्स करायचं आणि तुम्ही बघू शकता मसाला चांगला आपला तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाका. पाणी शक्यतो कोमट वापरायचं. त्याच्यानंतर त्यातले जे दोन गोळे आहेत ते तुम्ही म्हणजे घट्टपणा येण्यासाठी जी आमटी आपण बनवलेली किंवा रस्सा बनवले त्याला थोडासा घट्टपणा येण्यासाठी ते दोन गोळे जे आहेत त्यातले ते तुम्ही अशा प्रकारे टाकू शकता. म्हणजे जास्त आमटी जी आहे ती पातळ होणार नाही. त्याच्यानंतर मी टाकते चवीनुसार मीठ आणि आपण या रस्स्याला उकळी येईपर्यंत ठेवूया. तुम्ही बघू शकता पाच ते दहा मिनिटानंतर उकळी आलेली आहे आणि एक एक करून गोळे आतमध्ये टाकून घ्या. त्याच्यानंतर परत पाच दहा मिनिटानंतर चेक करा आणि तुम्ही असं चेक करू शकता की ते गोळे व्यवस्थित शिजले आहेत. आणि ही आमटी तुम्ही गरम गरम भाकरीसोबत सर्व करू शकता. मी बाजरीची भाकरी बनवली. चला तर मग मस्त आपली रेडी आहे झणझणीत आणि चमचमीत अशी बेसनच्या गोळ्याची आमटी. तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.